माझं पुणं सुंदर पुणं व्यासपीठाच्या वतीनं आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आपण बोलतो आहोत. संपूर्ण वर्षभराचा एकंदरीत आढावा घेतल्यानंतर भविष्याची गरज म्हणून राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा हा प्राधान्यातील प्रमुख मुद्दा आहे आणि याचा प्राधान्य क्रमांक एक आहे, हे मी गेल्या एपिसोडमध्ये आपल्याला सगळ्यांना सांगितलं. ते आपल्याला पटलं आहे असं आपल्या एकंदरीत प्रतिसादावरून माझ्या लक्षात आलं आहे. पुणे शहर हे सर्वार्थाने हब आहे, एज्युकेशनल हब आहे, डिफेन्स हब आहे, सोशल हब आहे, पॉलिटिकल हब आहे. सर्व प्रकारचा हब म्हटलं तर पुणे शहर हे परिपूर्ण शहर आहे आणि त्यामुळे जबाबदारी आपली मोठी आहे. आपण काही आदर्श घालून देणार आहोत. संपूर्ण हिंदुस्थानला एका वेगळ्या प्रकारचं शहर म्हणून आपण लोकांना आपलं एक महत्व हे पटवून देण्याची गरज नाहीये, परंतु ते सांगण्याची गरज मात्र नक्की आहे. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की गेल्या वेळेला राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर अतिरेकी कारवाया, सभोवतालचे देश, त्याच्यातले शत्रू राष्ट्र, या साऱ्या गोष्टींचा उल्लेख आपण सगळ्यांनी पाहिलाय, अनुभवलाय, आपल्याला तो सगळ्यांना माहिती आहे. आज मात्र आपण एका गोष्टीचा विचार करणार आहोत की येणारं कॅलेंडर वर्ष दोन हजार सव्वीस जानेवारीला सुरू होईल, डिसेंबरला संपेल, परंतु या वर्षामध्ये नेमकं आपल्याला काय केलं पाहिजे, आपल्या जीवनाचा दृष्टिकोन व्यक्तिगत स्वरूपात आणि सार्वजनिक स्वरूपामध्ये कसा असावा, अशी एक वेगळी अपेक्षा मी आपल्याकडनं करतोय. ती अपेक्षा करण्यामागचं कारण एकच की राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा हा पायाभूत मुद्दा आहे. त्याच्यावर आपल्या देशाची प्रगती, व्यक्तिगत प्रगती, सामाजिक प्रगती, सर्वार्थाने प्रगती ही आपल्याला करायची आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण कुठल्याच राजकीय पक्षाने आणू नये अशा प्रकारची आपली ठाम भूमिका आहे. ती पुणेकरांची भूमिका आहे, ती राष्ट्रनिष्ठ नागरिकांची भूमिका आहे. मोदी सरकार आणि मोदी दोन हजार चौदा नंतर ज्या पद्धतीने कारभार करतायत त्या कारभारामधला सगळ्यात महत्वाचा मुद्दा जर कुठला असेल तर तो एकमेव मुद्दा असा आहे की माझी सुरक्षा आणि देशाची सुरक्षा याला प्राधान्यक्रम आहे. सैन्याचं असलेलं सबलीकरण, सैन्याला असलेली मुक्त सूट, या साऱ्या गोष्टी दोन हजार चौदा नंतरच्या ठाशीव मुद्द्यांपैकी मुद्दे आहेत असं मला वाटतं. त्याचं कारण एकच की सैन्य हे स्वायत्त आहे. सैन्याला देशाच्या सीमा सुरक्षेची पूर्णतः जबाबदारी माहिती आहे आणि त्यामुळे त्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींसाठी त्यांना स्वातंत्र्य देणं ही काळाची गरज होती, जी दोन हजार चौदा नंतर मोदी सरकारने दिली, नरेंद्र मोदींनी दिली. हे वास्तव आपल्याला स्वीकारावंच लागेल. याच्यामध्ये राजकारण आणण्याचं कुणीच कारण नाही. ते आणणारे जे आहेत ते निषेधार्ह आहेत, हे मी या ठिकाणी स्पष्ट करतो.
आणि या सगळ्या गोष्टी असताना देखील पहलगाम सारखी घटना घडते, निष्पाप नागरिक मारले जातात, दिल्लीसारखा बॉम्बस्फोट घडतो, त्या ठिकाणी निष्पाप नागरिक मारले जातात आणि या साऱ्यातनं आपल्याला काही शिकायचं आहे. त्यामुळे काही संकल्प म्हणजे काही निश्चय आपल्याला करायचे जे सार्वजनिक आयुष्यामध्ये सगळ्यांनीच करायचे. माझ्यापासून मी सुरुवात करायची. माझ्या सोसायटीमध्ये मी राहतो, माझ्या सोसायटीच्या चेअरमनला मी आवाहन केलं पाहिजे की माझ्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाने फ्लॅटमध्ये नक्की राहावं, परंतु फ्लॅट जर भाड्याने द्यायचा असेल तर त्याची नोंद ही पोलीस स्टेशनला केलेली आहे किंवा नाही याची किमान नोंद सोसायटीकडे त्यांनी केली पाहिजे. याला आपण एक वेगळं नाव दिलेलं आहे, नो your neighbour. आपला शेजारी ओळखा. आपला शेजारी कोण आहे? नो your neighbour या स्कीम अंतर्गत कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारची मोहीम आगामी वर्षभरामध्ये सोसायट्यांमध्ये आपल्याला राबवता येईल का? तर नक्की राबवता येईल. आपला शेजारी कोण हे जर आपण आपल्या पोलीस स्टेशनला जर कळवलं तर स्वाभाविकच एक वेगळ्या प्रकारची चळवळ पुणेकरांनी केली असं सगळ्या देशाला आपल्याला सांगता येईल. दुसरा विषय, वस्ती विभाग, ज्याला आपण झोपडपट्टी म्हणतो. झोपडपट्ट्यांमध्ये नवीन येणारा राहणारा रहिवासी हा तातडीने लोकेट होत असतो आणि तो लोकेट झालेला माणूस किंवा त्याचं कुटुंब याची माहिती घेणं, त्यासाठी एखादं दक्षता समितीसारखं नियोजन करणं, त्या दक्षता समितीच्या माध्यमातून अशा प्रकारची नवीन आलेली कुटुंब, नवीन आलेले चेहरे यांची माहिती घेऊन जर ती आक्षेपार्ह असेल तर ती कोणत्याही स्वरूपामध्ये जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये कळवली पाहिजे. नो your नेबरचा हा दुसरा पार्ट आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. मला वाटतं आगामी कॅलेंडर वर्षामध्ये आपण हे इफेक्टिव्हली करावं एवढंच मी आपल्याला आवाहन करतो. दुसरं आवाहन असं आहे की पुणे शहर हे विद्यार्थ्यांचं माहेरघर आहे. नुसतं विद्येचं माहेरघर नाही तर विद्यार्थ्यांचं माहेरघर आहे. विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला विविध कोर्सेसमध्ये विविध ठिकाणी संधी मिळणारे, रोजगाराची संधी जर घ्यायची असेल तर इथं शिक्षण घेतलं पाहिजे, अशा प्रकारची मनोभावना साधारणपणाने विद्यार्थ्यांची आहे. त्या विद्यार्थ्यांच्या भावनेला आपण एका वेगळ्या प्रकारे पद्धतीने साथ घातली पाहिजे. सिनियर सिटीजन्सचं मोठं जाळं पुणे शहरामध्ये. मी नुमवीचा माजी विद्यार्थी आहे. असेच विविध शैक्षणिक संस्थांचे माजी विद्यार्थ्यांची रियुनियन हा सध्या सर्रास सगळ्यांनाच अंगवळणी पडलेला भाग आपण सध्या अनुभवतो आहोत. या रियुनियनमध्ये मला एका सगळ्याच आमच्या वयोगटातल्या माणसांना आवाहन करायचे की आपण तर आपलं आयुष्य यथार्थतेने जगलो आहोत, यशस्वी जगलो आहोत आणि आपण काही कमावलंय, मग ते आपलं समाजापर्यंत द्यायला का आपण काकू करायचं? आपण कमावलेला जो अनुभव आहे हा अनुभव या विद्यार्थ्यांपर्यंत जर न्यायचा असेल तर या रियुनियनमध्ये एक मुद्दा सातत्याने चर्चेला गेला पाहिजे, तो असा, माझ्या नुमवीच्या विद्यार्थ्यांना तर मी हे नक्की आग्रहाने सांगणार आहे, त्या ठिकाणच्या रियुनियनमध्ये ही गोष्ट घडेल अशा प्रकारचं वातावरणही आम्ही तयार केलं, आम्ही त्याला मान्यताही घेतली आहे. ते असं की प्रत्येकाने एक विद्यार्थी दत्तक घ्यावा. दत्तक घ्यावा म्हणजे त्याला घरी नेऊन ठेवायचं नाही, त्याला फक्त आपल्याला महिन्यातनं एकदा, दोनदा, तीनदा, जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा त्याच्या करिअर संदर्भात आपण त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे. या राष्ट्रीय सुरक्षेच्या कल्पनेचं त्याच्यामध्ये बीज रोवलं गेलं पाहिजे. त्याचं कारण एकच की गेल्या वेळेला मी एका गोष्टीचा उल्लेख केला होता, इस्रायल देशाचा. इस्रायलमधला प्रत्येक नागरिक हा आपल्या पुढच्या पिढीला हे देतो, पुढच्या पिढीला हे सांगतो की हा देश, माझं राष्ट्रप्रेम, माझ्या जीवनातली प्रत्येक क्षणाला येणारं चॅलेंज हे मी स्वीकारण्यासाठी सिद्ध असलं पाहिजे. अशा प्रकारचा बोधपट इस्रायली नागरिक आपल्या पुढच्या पिढीला देत असतो. आपण का नाही त्याचा अनुकरण करायचं? आपण देखील त्याचं अनुकरण केलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणून सर्व सिनियर सिटीजन्सला पुण्यातल्या मी असं आवाहन करतो की या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना आपण एकेकाला दत्तक घेतलं पाहिजे. आपल्या शेजारच्यांच्या मुलांशी आपण बोललं पाहिजे, त्यांच्याशी संवाद करून जर त्यांना आपण ह्या गोष्टी सांगू लागलो तर मला खात्री आहे की आपल्याला यश हे नक्की येईल. पुढचा मुद्दा माझा असा आहे, तो संकल्प क्रमांक तीन आहे असं समजा. पहिले दोन संकल्प मी आपल्याला सांगितले. तिसरा संकल्प असा आहे की शैक्षणिक संस्थांनी पूर्वी एनसीसी आणि एन एस एस या विषयांना जेवढं प्राधान्य द्यायला पाहिजे होतं, दिलं जायचं, तेवढं आज दिलं जातं का, याचा एकदा आढावा घ्या. हे सगळं युजीसी म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनच्या अंतर्गत येतं, त्याला सेंट्रलची मदत असते, परंतु त्याच्या माध्यमातून अशा प्रकारच्या नो your neighbour आणि भविष्य काळातल्या सैन्य दलाशी संबंधित, सैन्य दल याचा अर्थ फक्त सीमेवर जाऊन बंदूक घेऊन लढणे असं नाहीये, परंतु त्या संदर्भातलं तंत्रज्ञान, त्या संबंधातलं उत्पादन, त्या संदर्भातली कारखानदारी, त्या संदर्भातल्या पुण्यासारख्या डीआरडीओच्या संस्थांशी संपर्क, शास्त्रज्ञ निर्मितीसाठी किंवा उत्सुकता ज्यांची अधिक असते अशा विद्यार्थ्यांचं शॉर्टलिस्ट करणं, या साऱ्या गोष्टी शाळा आणि महाविद्यालयांनी केल्या पाहिजेत. त्यासाठी त्यांनी काउन्सिलर नेमण्याची व्यवस्था केली पाहिजे. एका शिक्षण संस्थेला एक काउन्सिलर शंभर टक्के परवडू शकतो. त्याचं कारण त्याच्यासाठी अनुदानाची वाट बघणं हे चुकीचं आहे. सगळ्याच गोष्टी सरकारने करायच्या नाहीत, कारण तुमचं माझं आयुष्य हे ज्या वेळेला व्यवस्थित असेल त्यावेळेला आपण सरकारला काही सांगू शकू. मी आपल्याला एवढ्यासाठी सांगतो की पुण्यामध्ये नामांकित पाच मोठ्या संस्था आहेत, त्यांचं फार मोठं जाळं आहे. त्या जाळ्याला मी एका वेगळ्या अर्थाने आवाहन करतो आणि सांगतो की आपल्या शाळांमध्ये, आपल्या कॉलेजमध्ये अशा स्वरूपाचं राष्ट्रीयत्वाची भावना जोपासणारं, सैन्य दलामध्ये भरती होण्यासंदर्भातलं आवाहन करणारं, सैन्य दलाला आवश्यक असलेलं तंत्रज्ञान आणि माहिती पुरवण्यासाठी एका वेगळ्या प्रकारचा बुद्ध्यांक तयार करणं, या साऱ्या गोष्टींची निर्मिती आपण करू शकता. फक्त आपल्याला आपली नजर एका वेगळ्या अर्थाने स्थिर करावी लागेल. मी हे आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की आगामी येणारं वर्ष हे यशस्वी वर्ष असलं पाहिजे. पुणेकरांनी शाळा महाविद्यालयांच्या माध्यमातून तसंच वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वस्त्यांमधून हे चार प्रकारचे जर मुद्दे आपण जर सांभाळले, त्यातला मुद्दा एक परत सांगतो, नो your neighbour, मग तो झोपडपट्टी असो नाही तर सोसायटी असो, आपला शेजारी कोण याची पोलीस स्टेशनला माहिती देणं. दुसरा क्रमांक, आपल्या सगळ्या संस्थांना आपण एका वेगळ्या अर्थाने या सगळ्या कार्यक्रमाअंतर्गत कशा पद्धतीने त्याचा अंतर्भाव करू या संदर्भाचं नियोजन करणं. मंडळांना आणि सामाजिक क्षेत्रातल्या संस्थांना आपण एकत्र करून त्यांना या विषयाचं आपली जबाबदारीची जाणीव देणं. आणि सगळ्यात महत्वाचं, पुणे शहरातल्या विद्यार्थ्यांना पुणे शहरातील D R D O, Maratha chamber of commerce, त्यानंतर चाकण चेंबर ऑफ कॉमर्स अशा स्वरूपाच्या विविध संस्था आणि विविध उद्योजक यांच्याकडे आवश्यक असलेल्या पोस्ट यासाठी कौशल्य विकासाने परिपूर्ण करणारा विद्यार्थी, परिपूर्ण असणारा विद्यार्थी ही आपली भविष्याची गरज आहे. ती भविष्याची गरज आपण पूर्ण केल्यानंतर एक आदर्श स्वप्न आपलं पूर्ण होईल, ज्याच्यामध्ये व्यक्तिगत करिअर असेल. करिअर बरोबरच पुढचा मुद्दा आहे की आपल्या सार्वजनिक सुरक्षेचा, राष्ट्रीय सुरक्षेचा भाग देखील त्याच्यामध्ये सांभाळला जाईल. अजून एक शेवटचं आवाहन करतो आणि थांबतो. पैसा खिशामध्ये आल्यानंतर आपण स्वाभाविकच पर्यटनाला जाणार आहोत. पुण्यामध्ये पर्यटन संस्था आहेत. पर्यटन संस्थांना आपण याच्यानंतर विचारणा केली पाहिजे की तुम्ही आमचे पर्यटनाची अरेंजमेंट करत असताना सिक्युरिटीचा काय विचार केलाय. विमान सेवेमध्ये ज्या पद्धतीने प्रत्येकाचा विम्याचा पैसा हा बाजूला केलेला असतो, त्याच पद्धतीने पर्यटन व्यवस्थेमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात त्या पर्यटनाच्या ठिकाणी सिक्युरिटीची काय व्यवस्था आहे याची देखील माहिती भविष्य काळामध्ये आपण घेतली पाहिजे. पर्यटनाला आपण नक्की जायलाच पाहिजे, देशाची ओळख आपण करून घेतलीच पाहिजे, ज्ञानप्राप्ती ही झालीच पाहिजे, पण त्याचबरोबर सार्वजनिक सुरक्षा, राष्ट्रीय सुरक्षा यासारखे मुद्दे आणि देशविघातक शक्ती ही जर आपल्याला कुठेही कुठल्याही स्वरूपाची आढळली तर त्या संदर्भामधले मेल हे पोलीस कमिशनर ऑफिसला करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आगामी वर्षभरामध्ये, कॅलेंडर वर्षभरामध्ये आपण याचं नियोजन नक्की कराल, कारण जूनपासनं आपलं शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. म्हणून हा एपिसोड हा आपण सगळ्यांनी मुक्त स्वीकारावा. याच्यामध्ये अजून काही ॲडिशन्स असतील तर त्या देखील द्याव्यात आणि मला या संदर्भामध्ये जो मी नंबर पाठवलेला आहे त्या नंबरवर सूचना कराव्यात. भविष्य काळामधलं पुणं हे एक आदर्श पुणं अशा अर्थाने आपल्याला उभं करण्याचं एक स्वप्न दोन हजार सव्वीस सालामध्ये आपण काही प्रमाणात तरी पूर्ण करू याची मला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद. या सगळ्या विषयासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढंच या निमित्ताने आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.